नुकताच माजी आमदार निलेश लंके यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आहे आणि आपल्या मूळ पक्षाकडे म्हणजेच Sharad Pawar गटामध्ये सामील होऊन ते अहमदनगर दक्षिणमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. या घोषणेनंतर अहमदनगर दक्षिणमधून सुजय विखेंविरुद्ध निलेश लंके हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या दोन्ही उमेदवारांमध्ये कोणाचं पारडं किती जड आहे आणि आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये कोणता उमेदवार बाजी मारू शकतो याचबद्दल आपण आज आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. याचबद्दल आज आपण उहापोह करणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश काकाळ आपल्या सर्वांचं Maha Politics या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर एकीकडे पहिल्यांदाच 2019 मध्ये आमदार झालेले निलेश लंके आणि दुसरीकडे खानदानी उद्योजक तसेच राजकीय कारकीर्द असलेले सुजय विखे यांचा सामना खूप रोमांचक होणार आहे, यात काही वावगं नाही. याचं एक कारण असंही सांगितलं जात आहे, ही लढत नुसती विखेंविरुद्ध लंके अशी नसून तर एकेकाळी Sharad Pawar यांचा बालेकिल्ला असलेल्या अहमदनगरमध्ये अप्रत्यक्षपणे लंकेंना उभं करून लंकेंना पाठबळ देऊन ही लढत विखेंविरुद्ध पवार अशी होण्याची दाट शक्यता आहे, अशी चर्चा अहमदनगर भागात रंगत आहे. लोकसभेच्या अहमदनगर दक्षिण मतदारसंघामध्ये विधानसभेचे शेवगाव, राहुरी, अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा तसेच कर्जत जामखेड अशा 6 मतदारसंघ आहेत. यामध्ये शेवगाव, राहुरी यासोबतच अहमदनगरच्या काही भागांमध्ये विखे कुटुंबियांचं चांगलंच वर्चस्व आपल्याला दिसून येतं. यामुळे या भागांमधून विखे कुटुंबियांना साथ मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पारनेर आणि पाथर्डी मतदारसंघामध्ये निलेश लंके यांनी अलीकडच्या काळामध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आपल्याला दिसून येतं. यामुळे या दोन्हीही मतदारसंघामधून तसेच अहमदनगरच्या काही भागामधून त्यांना साथ मिळण्याची आपल्याला दाट शक्यता दिसून येते. याचबरोबर विधानसभेच्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये भाजपचे Ram Shinde आणि तसेच राष्ट्रवादीचे म्हणजे Sharad Pawar गटाचे Rohit Pawar यांचं वर्चस्व आपल्याला दिसून येतं. निलेश लंके हे Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवणार असल्यामुळे Rohit Pawar यांचा सपोर्ट, यांचा पाठिंबा निलेश लंके यांनाच मिळेल, यात काही वावगं नाही. परंतु Ram Shinde आणि विखे कुटुंबीय, विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे यांचा वाद जनतेला काय नवीन नाहीये. या दोघांच्या वादाचा फायदा निलेश लंकेंनाही होऊ शकतो. जर Ram Shinde यांनी आतमधून निलेश लंके यांना सपोर्ट दिला, आतमधून निलेश लंके यांना जर पाठिंबा दिला तर निलेश लंके याही मतदारसंघात बाजी मारू शकतात. हीही चर्चा अहमदनगर भागात खूप रंगत आहे.
याचबरोबर सहकारातील दिग्गज नेते स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांचे नातू विवेक कोल्हे यांनी देखील विखे कुटुंबियांच्या विरोधात शेड्डू ठोकत आंदोलने केलेले आपल्याला दिसून येत आहेत. याचबरोबर त्यांनी लंकेंनाही पाठबळ देण्याचं काम सुरू केलेलं आपल्याला दिसत आहे. कधी लंकेंच्या फराळी कार्यक्रमाला हजेरी लावून तर कधी महानाट्याला उपस्थित राहून. जरी लोकसभेच्या अहमदनगर मतदारसंघामध्ये विखेंविरुद्ध वारे वाहत असले आणि विखेंविरुद्ध सर्व असे विरोधकांचे एकत्रीकरण जरी सुरू असलं तरी सुद्धा आज विखेंविरुद्ध बोलणारे नेते लंके यांना जाहीरपणे पाठिंबा देऊ शकत नाहीत. पण जर लंकेंना भाजपमधील या विखे विरोधकांचा जर पाठिंबा मिळाला तर अहमदनगरमधील राजकीय चित्र पलटल्याशिवाय राहणार नाही अशीही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. परंतु या उलट अशा तिढ्यांमधून विखे पॅटर्नमुळे विखेंनी कायमच मार्ग काढलेले आहेत आणि राजकीय दृष्टिकोनातून असलेले हे तिढे सोडवत त्यांनी कायमच बाजी मारलेली आपल्याला दिसून येत आहे. तर याही वर्षी विखे पॅटर्न चालेल का, याही लोकसभा निवडणुकीमध्ये विखे पॅटर्न कामाला येईल का हेही पाहणं तितकंच गरजेचं आहे. जर यावर्षी येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये विखे पॅटर्न सक्सेसफुल झालाच, विखे पॅटर्न यशस्वी झालाच आणि सुजय विखे हे कोल्हे आणि शिंदेसोबत असलेला तिढा सोडवू शकले तर विखे देखील अहमदनगर दक्षिणमध्ये बाजी मारू शकतात असं म्हणणं वावगं ठरणार नाही. या दोन्ही नेत्यांच्या समाजकारणाबद्दल जर आपण विचार केला तर विखे कुटुंबीय खूप काळापासून राजकारणात सक्रिय असल्यामुळे त्यांनी अहमदनगरमध्ये खूप विकास कामे आजपर्यंत केलेली आहेत. अहमदनगरचा फ्लायओव्हर असो किंवा मोदी सरकारच्या काळात अहमदनगरमध्ये झालेली सर्व विकास कामे असोत, या सगळ्याचा फायदा सुजय विखे यांना या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये होणार आहे. या उलट निलेश लंके यांनी कोरोना काळात केलेली उत्तम कामगिरी तसेच त्यांची कोरोना योद्धा म्हणून महाराष्ट्रभर झालेली ओळख या दोन्ही कारणांमुळेही त्यांचं पारडं जड होताना आपल्याला दिसत आहे. या कामांबरोबरच निलेश लंके यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली आंदोलने, मोफत महानाट्य तसेच मोफत देवी दर्शन यासारख्या कार्यक्रमांमुळे देखील लोकांच्या मनात घर करून ठेवलेलं आहे. थोडक्यात म्हणजे नेमकं हे लंके प्रकरण विखे कुटुंबियांना किती महागात पडतंय हे आपल्याला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमधून समजेलच. पण नेमकं आपल्याला आता काय वाटतंय हे आपण आम्हाला कमेंटद्वारे कळू शकतात. तसेच आम्ही सुरू केलेल्या पोलमध्येही आपण कळू शकता नेमकं विखे येऊ शकतात की लंके, याचाही अभिप्राय तुम्ही आमच्यासोबत कम्युनिटी सेक्शनमध्ये जाऊन नोंदवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे असेच राजकीय विश्लेषण आणि राजकीय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Maha Politics यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. धन्यवाद.